संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या हिवाळी 2024 एम.ए. भाग-1 सत्र-2 सी.जी.एस. डॉ. बाबासाहेब आंबेडकर थॉट्स आणि एम.ए. भाग-2 सत्र-4 सी.जी.एस. संगीतच्या परीक्षा अनुक्रमे 14 ऑक्टोबर 2024 व 15 ऑक्टोबर 2024 रोजी करण्यात आल्या होत्या, परंतु परीक्षेच्या दिवशी उपरोक्त दोन्ही विषयांच्या प्रश्नपत्रिका विद्यापीठाद्वारे उपलब्ध न झाल्याने सदर परीक्षा होऊ शकल्या नाहीत. सदर परीक्षकांचे पुन्हा नियोजन करून एम.ए. भाग-1 सत्र-2 सी.जी.एस. डॉ. बाबासाहेब आंबेडकर थॉट्सची पुनर्परीक्षा दिनांक 12 डिसेंबर 2024 रोजी व एम.ए. भाग-2 सत्र-4 सी.जी.एस. संगीत विषयाची पुनर्परीक्षा दिनांक 7 डिसेंबर 2024 रोजी घेण्यात येणार आहे. विद्यार्थ्यांना यापूर्वीच देण्यात आलेल्या परीक्षा केंद्रावरून सदर परीक्षा घेण्यात येणार असून विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या वेळी देण्यात आलेले प्रवेशपत्र सोबत आणावे, असे परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉ. नितीन कोळी यांनी कळविले आहे. अधिक माहितीकरिता त्यांच्याशी 9850042357 या क्रमांकावर संपर्क साधता येईल, असे विद्यापीठाच्या वतीने कळविण्यात येत आहे. Uttam Brahmanwade, The Sting Operation News, Amravati.
The Sting Operation News, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.